नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचे चटपटीत असे दोन प्रकार बघणार आहोत. एक म्हणजे कैरीची चटणी आणि दुसरा कैरीची भाजी. दोन्ही प्रकार चवीला अप्रतिम आणि अगदी फटक्यात बनवून तयार होतात. जेवढे पटकन बनतात तेवढेच रुचकर हे दोन्ही प्रकार आहेत. तुम्ही त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण कैरीची भाजी बघतोय. त्यासाठी मी दोन मीडियम साईजच्या कैऱ्या घेतल्या आहेत. त्यांचा आतला बी काढून त्यांचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. हवं तर तुम्ही साल काढू शकता, पण सालीसकट खूप सुंदर लागते. अगदी लग्नाच्या पंक्तीत असते त्या चवीची ही भाजी बनवून तयार होते. आता फोडणी करताना एक चमचा तेल टाकून त्याच्यात मोहरी, हिंग, जिरं आणि लसूण टाकून आपल्याला फोडणी करायची. हळद आणि तिखटाप्रमाणे चटणी टाकून थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे फोडणी करपणार नाही त्यासाठी. आता त्याच्यात कैरीच्या फोडी टाकून आपल्याला मंद गॅसवरती दोन मिनिटाची वाफ द्यायची, म्हणजे आपली भाजी छान बनवून तयार होणार, मऊ शिजणार त्यासाठी. आता आपल्याला जी चटणी वापरतोय ती रेग्युलरचे जे आपण तिखट वापरतो भाज्यांमध्ये त्यापेक्षा थोडं जास्त वापरायचं आहे, कारण थोडी तिखट आंबट गोड चवीला खूप अशी अप्रतिम ही बनवून तयार होते. थोडं तिखटाला असली तर खूप सुंदर लागते. अर्धी वाटी आपल्याला पाणी वापरायचं आहे, कारण गूळ आणि पाणी यांचा छान असा सार तयार होतो त्याच्यात, अशी रसरशीत ही भाजी बनवून तयार होते. दोन मिनिटाची वाफ दिल्यानंतर चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी गूळ घातला घातला आहे मी. कैरी जर आंबट असेल तर तुम्ही समप्रमाणात गूळ घेऊ शकता किंवा तुमच्या गोळीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. आता याला पाच मिनिटाची आपल्याला मंद गॅसवरती वाफ द्यायची. चार ते पाच मिनिटात खूप अशी मऊ अशी ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही पाहू शकता कैरी दाबल्यानंतर आतला जो गर आहे असा मऊ रसरशीत शिजून तयार झाला आहे. दाबल्यानंतर सहज दाबला जातो तो आणि पूर्ण असं आटवायचा नाही त्याचा सार, कारण जशी ही गार होत जाते भाजी तसं घट्ट होत जाते, त्यामुळे थोडी रसरशीत खूप सुंदर लागते. आता ही भाजी आपली बनवून तयार झाली. खूप चटपटीत आणि चवीला अप्रतिम अशी बनवून तयार होते. फ्रीजला आरामात दहा बारा दिवस सहज टिकते, म्हणजे आयत्या वेळी आपल्याला ताटाला तोंडी लावण्यासाठी सोपं पडतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण कैरीचा दुसरा प्रकार बघतोय, कैरीची चटणी. ही अगदी एक मिनिटात बनवून तयार होते. जेवढी फटक्यात तयार होते तेवढी पटकन संपवायला देखील लागते, कारण जास्त दिवस टिकत नाही ती. खूप चवीला अप्रतिम होते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी मी एक कैरीच्या बारीक फोडी करून घेतल्या आहेत. मिक्सरला बारीक करताना त्याच्यात तिखटाप्रमाणे हिरवी मिरची, दोन लसूणच्या पाकळ्या, कोथिंबीर, गुळाचा खडा आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. जाड भरड करून घ्यायची आपल्याला. आता याच्यात आपण जिरं मोहरीची फोडणी देखील देऊ शकतो, पण असंच खूप सुंदर लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी आयत्या वेळी फटक्यात तयार होते ही चटणी, चवीला अप्रतिम होते. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.